नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद. आपले जे व्हिडिओ आहेत थोडंसं स्टोरी टेलिंग ब्लॉग टाईपमध्ये ट्राय करतोय. मित्रांनो, आजच्या दिवसाचा सुरुवात होतो. आज मुलांना शाळेतून घेऊन आलो आणि आज गोलूला गाडीवर फिरवून आणलं. स्पायडरमॅनचं जॅकेट घातलं होतं. स्पायडरमॅनचं जॅकेट घालून थोडंफार तो ॲक्टिंग केला. पावसामधून फिरून घरी आला आणि जेवायलाच बसलो होतो. त्यामध्ये थोडंफार चालू झालं गोलूचं नाटक. त्याच्या चप्पलसोबत थोडंफार खेळ चालू केला. मुलांना तुम्ही किती पण महागाची गाडी आणा, कितीसुद्धा महागाचं खेळणे आणून द्या, पण ते घरात साखरेचा डबा चप्पलच खेळणार. तर अशा प्रकारे तो चप्पलसोबत एक एक्सपेरिमेंट करत होता. किचनमधील जे पक्कड असतं सांडशीसोबत चप्पल पकडून तो एक एक्सपेरिमेंट करत होता. मग त्याचा एक्सपेरिमेंट करून झाला. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हाला सांगतो, माझी बायको एक प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे. तर तिला आज एक ऑर्डर होता. ती घरात 2 महिन्याच्या बाळाला सोडून ते ऑर्डर करण्यासाठी गेली, कारण फॅमिलीसोबत सोबत पैसे कमवणं पण खूप गरजेचं असतो. आपल्या घरातील कर्तासोबत आपण सुद्धा काही कमवलं पाहिजे. हा दृष्टिकोन ठेवून जर कमवलं तर बाकीच्या सर्व संसारामध्ये काही कमी पडत नाही. तर मित्रांनो, ती 2 तास काम करून 5000 रुपये कमवून आणली आणि आपण दिवसभर काम करून किती कमवतो कमेंट करून नक्की सांगा. तिचा ऑर्डर घराच्या जवळपासच होता, त्यामुळे ती ज्या मॉडेलला मेकअप करत होती. मध्यंतरी मी गेलो तिकडे आणि तिला काही सामान लागत होते, तिला काही हेअर ॲक्सेसरीज, कानातले नेकलेस वगैरे काही ज्वेलरी लागत होते. तिला जे काही लागतं ते सगळ्या गोष्टी मी नेऊन दिलं. असं करता करता तिचा ऑर्डर पूर्ण झाला आणि हातात 5000 रुपये भेटले. तर हे बाकीचे छोटे मोठे काम उरकून थोडंफार दुकानावरती गेलो. दुकानावरती गेल्यानंतर ना काही पॉवरचे लेन्स ऑर्डर करायचे होते. तर ऑर्डरचं बुक ओपन करून बघितलं की आज काय काय ऑर्डर आहे आणि किती लेन्स ऑर्डर करायचे आहेत. मग टोटली त्यामधले जे काही लेन्स आहेत ते लेन्सच्या पार्टीला ऑर्डर दिलं. मग ते आता उद्या येतील. मग त्यानंतर ना त्यांचा चष्मा आहे, त्यांचा चष्मा पण त्यांना डिलिव्हर होईल. बाकीच्या दुकानामध्ये क्लिनिंग वगैरे व्यवस्थित झालेलं आहे की नाही याचा एक चक्कर मारून बघितला आणि स्टाफशी थोडंसं डिस्कस केला. त्यानंतर निघून घरी आलो. तर मित्रांनो, आज दिवसभराचा अपडेट एवढाच होता आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पसंत आल्यास व्हिडिओला लाईक करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये खूपच इम्पॉर्टंट माहिती येणार आहे नवीन बिझनेसविषयी, त्याबद्दल थोडंफार रिव्हील करणार आहे. त्याचंही प्रोडक्ट रिसीव्ह झालेलं आहे, ते सुद्धा ओपनिंग करणार आहोत. बाकीच्या भरपूर गोष्टी नेक्स्ट व्हिडिओचा अपडेट तुम्हाला येण्यासाठी किंवा नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला यावं यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण नेक्स्ट व्हिडिओ जे येईल ते तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर मित्रांनो, आम्ही Business, Family आणि बाकीच्या चालू घडामोडी या विषयावर आम्ही असा व्हिडिओ बनवत असतो. अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Tata, bye bye.